मित्रांनो, समोरच बघताय कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा खालचा तुकडा म्हणजेच हिंद केसरी तसेच भारत केसरी मथुर अंजप या मैदानामध्ये आलेला आहे. अं, मागच्या मैदानामध्ये एक दुखापत झाली होती पायाला, त्याच्यामुळे आपल्याला शर्यत पण बघायला नव्हती भेटली. पण आज त्याच जोमान त्याच जोशाने मथुर आलेल्या मैदानामध्ये अं, जरी पण पराभव होत असला तरी पण अं, त्याच्यावरती प्रेम करणाऱ्यांची संख्या कधीच कमी होत नाही. राजा राजाच असतो. आणि नक्कीच आज अं, मथुरला बघण्यासाठी कितीतरी लहान मोठे अं, आणि प्रत्येकजण मैदानामध्ये येत असतो, त्याच्यासोबत फोटो खे फोटो काढत असतो. आज सेलिब्रिटीलाही लाजवेल अशी फॅन फॉलोविंग त्याने आज कमवून ठेवलेली आहे. आणि नक्कीच राहुल दादांचा प्रेमळ स्वभाव अं, खरोखर आज अं, मथुर असू द्या किंवा त्यांची फॅन असू द्या, त्यांच्याशी अं, त्यांच्यासाठी नेहमीच अं, तत्पर असतो. नियोजन करते पण आहेत, शुभम दादा पण आलेले आहे. तर शर्यतीसाठी शुभेच्छा असतील. आज नक्कीच एक आपल्याला शर्यत बघायला भेटेल. अ, पावसाचं वातावरण देखील होतं आहे, पण अ, या साईडला थोडंसं पाऊस कमी आहे, त्याच्यामुळं आपल्याला अ, नक्कीच नक्कीच आपल्याला मथुरची शर्यत बघायला भेटेल. अ, कसं फोटो काढताना नक्कीच अ, प्रत्येकाने अ, मथुरसाठी एक प्रेमळ अशी कमेंट किंवा त्याला एक गुड लक म्हणून एक कमेंट करून करा. अ, बाकीचा बाकीच्या व्हिडिओवरून तुम्हाला बघायला भेटतील, अ, मुलाखत वगैरे येतील. तर अ, शर्यत झाली ना का आपण शुभम दादाची मुलाखत घेऊ आणि कसं काय नियोजन असेल ना घाटावरचं ते पण विचारूया.